तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे.
आपण आता निघालो आहे खेकडी पकडण्यासाठी आणि आता आपण स्मशानात आहोत. तर आपल्यासोबत पुन्हा एकदा रोहित आणि हा समीर, आपण निघालो आहे आता, पाहूया पुढे.
सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया.
आता आपल्याला इथून खाली उतरायचं आहे. आता आपण नदीत उतरत आहोत. तर बघूया आपल्याला खेकडी आता भेटतायत काय आणि
निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले.
रोहित कशा पद्धतीने खेकडी पकडतो ते.
रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ.
तर बघा बघा हे आपल्याला पहिलं खेकडं भेटलं आहे, हे बघा.
Tecnologia!
تكنولوجيا.
Tecnologia!
أشهد انها تك...
Tecnologia!
أشهد انها تكنولوجيا.
Tecnologia!
तर त्यानंतर आपल्याला दिसलं आहे खरब्या. खरब्या मित्रांनो सहजासहजी कुणाला भेटत नाही. बघूया आपल्याला भेटतोय का. रोहितचे प्रयत्न तर चालू आहेत आणि अखेरीस आपल्याला खरब्या मासा भेटलेला आहे. खरब्या मासा हा असा आहे की तो सहजासहजी कुणाला भेटत नाही असे म्हणतात आणि आपल्याला भेटला आहे. तर हा बघा, आपण टाकतोय बरणीत. तर आता नदीला पाणी असल्यामुळं आपण वरून पुढे जाणार आहोत. पुढे जाण्यासाठी पाणी भरपूर आहे नदीला, म्हणून आपण वरून निघालो आहे. आणि आता आपण इथून खाली उतरतोय. खाली उतरलोय, बघूया आता इथे आपल्याला खेकडे भेटतंय का. तर मित्रांनो रोहितला खेकडं दिसलंय आणि आपण आता बघूया तो कसा पकडतोय. आणि हे खेकडं थोडं दगडीत असल्यामुळे त्याला काढायला थोडा त्रास होतोय, पण रोहित आपला काढणार. आणि हे बघा रोहितने काढलेलं आहे आणि हे परत आपल्या बरणीत. आणि आता नदीला पाणी जास्त आहे त्यामुळे आपण काय जास्त पुढे जाणार नाहीत, पण इथे थोडंसं फिरून बघूया आणि परत आपण नदीच्या बाजूला जी व्हाल असते तिथे जाऊन बघूया आपल्याला खेकडी भेटतायत काय.
तर चला आता आपण निघालो आहे घराकडे, सॉरी नदीच्या बाजूला जी वाल आहे तिथे. तर बघूया आपल्याला इथे खेकडं भेटते का. आणि मित्रांनो, काही शब्द माझे चुकत असतील आणखी नवीनच ब्लॉग बनवतो आहे, त्यामुळे थोडे समजून घ्या आणि व्हिडिओला पुढे कंटिन्यू करा. तर आता आपण पोचलो आहे आपल्या स्पॉटवर आणि पहिलाच समीरला खेकडं दिसलं आहे, ते मी पकडणार आहे आणि हे मी पकडलं आहे. थोडा कॅमेऱ्याची मिस्टेक झाली पण तरी पण तुम्ही समजून घ्या आणि पुढे बघत राहा. तर हे ते खेकडं आपण बरणीत टाकतोय, बरणीत टाकलं आहे. तर चला आता थोडं पुढे बघूया. इथे आपला रोहित त्या साईडला खेकडी बघतोय आणि आपण इकडे आहोत. आणि मी पुढे जातच होतो तेवढ्यात माझ्या पुढ्यात एक साप आला आणि त्या सापाला बघून मी डचकलो आणि पुढे न जाता आम्ही परत निघालो आहे घराकडे. तर आपल्यासोबत परत रोहित आणि समीर आहे आणि आता आपण निघालो आहे घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे. तर अशाच नंतर आपण पुन्हा नवीन व्हिडिओत भेटूया.